नमस्कार, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज मी आले दापोलीमधल्या ओमकार फिटनेस जिममध्ये, जे आहे आझाद मैदानाच्या बरोबर बाजूला आणि स्टेट बँकेच्या बाजूलाच. सो दापोलीमधलं असं पहिलं जिम आहे जिथे इतक्या सगळ्या आधुनिक यंत्रणा तुम्हाला पाहायला मिळतील, ज्या मुंबईमध्ये पाहायला मिळतात त्या सगळ्या यंत्रणा म्हणजे सगळ्या आधुनिक ज्या गोष्टी आहेत इथे अवेलेबल आहेत. सो आज मी हा व्लॉगमध्ये तुम्हाला आपली ही ओमकार फिटनेस जिम कशी आहे हे दाखवणार आहे. ओमकार फिटनेस जिममध्ये सगळे अत्याधुनिक यंत्रणा वापरली गेली आहे. आपल्या दापोलीमधील सगळ्यात मोठी अशी ही जिम आहे जिथे आपल्याला सगळी यंत्र मिळतात, अवेलेबल आहेत, जेणेकरून तुम्ही खूप जास्त प्रकारे प्रॅक्टिस करू शकता. शक्यतो आपण बघतो की मुंबईमध्ये या सगळ्या यंत्रणा अवेलेबल असतात, पण इथे सगळेच अवेलेबल आहे. बिफोर आफ्टर तुम्ही सगळं ट्रान्सफॉर्मेशन बघू शकता. तुम्हालाही माहिती आहे की नवीन इयरमध्ये आपण सगळेजण रिझॉल्युशन करतो की Fit व्हायचं, आणि Fit होणं हे आयुष्यासाठी आणि आपल्या शरीरासाठी खरंच खूप चांगलं आहे. Because तुम्ही Fit असाल तर आपलं हेल्दी लाईफ राहतं, आजार दूर राहतात. जिमसुद्धा करावी माणसाने, पण ती प्रॉपर गायडन्सने करावी. आपण घरी नॉर्मल करतो त्याच्याने साईड इफेक्ट होतात. सो प्रॉपर गायडन्सने केलं तर त्याचा आपल्या शरीरावर परिणामसुद्धा जास्त होत नाही, म्हणजे साईड वेगळे इफेक्ट होत नाही. सो हे इथल्या सगळ्या यंत्रणा तुम्ही बघून घ्या आणि जेणेकरून तुम्ही इथे नक्की जॉईन करू शकता. तुम्हाला विचार पडला असेल हे कुठे आहे, तर आझाद मैदानाच्या बाजूलाच आहे, केळसकर नाक्यापासून सरळ पुढे आल्यानंतर आणि बँक ऑफ इंडियाच्या शेजारीच आहे. त्यामुळे जास्त लांब पण नाही, दापोली स्टँडवरून अगदी हार्डली पाच मिनटं लागतात. सो आजूबाजूची गावं, स्पेशली दापोलीकर, तुम्ही जवळच्या जवळ जिम जॉईन करू शकता आणि तुमच्यामध्ये ट्रान्सफॉर्म करू शकता.
तर दापोलीकर, तुम्ही विचार करत असाल की तुम्हाला Fit व्हायचं आहे, तर तुम्ही ओमकार फिटनेस जिम नक्कीच जॉईन करू शकता. आपल्या दापोलीमध्ये मध्ये अगदी दापोली स्टँडच्या जवळच आहे आणि अफोर्डेबल प्राईसमध्ये आहे. सो विचार कशाला, वाया कशाला घालवताय? तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा आणि तुम्ही सुद्धा बॉडी एकदम Fit बनवा लाईक मी. सो दापोलीकर, या आणि ओमकार फिटनेस जॉईन करा. आपला हा ओमकार फिटनेस जिमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.